नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतीच होऊ घातलेली पंधरा हजार पोलिसांच्या जागेसाठीची पोलीस भरती, सरळ सेवा, banking, T C S I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, M P S C, U P S C किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे दररोज सकाळी सहा वाजता आपल्या यूट्यूबच्या चॅनलमधून, पी डी एफ स्वरूपात आपल्या Telegram चॅनलमधून आणि सोबतच इंस्टाग्राम चॅनलमधून सुद्धा. तर या तिन्ही चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या तीनही चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करून घ्या, जॉईन व्हा आणि तुमचे चालू घडामोडीचे सगळे प्रश्न कव्हर होतील याची गॅरंटी मी देतो आणि आपली सरकारी नोकरी पक्की करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, आजचे दिनविशेष एकदा बघूया. अलिप्त राष्ट्रवादी दिन आणि राष्ट्रीय पोषण दिन सप्ताह, जो दरवर्षी एक ते सात सप्टेंबर ह्या कालावधीत साजरा केला जातो. तर हे आहे एक सप्टेंबरचे दिनविशेष. तर आजच्या प्रश्नोत्तरांना सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महिला समानता दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सव्वीस ऑगस्ट. बघा, महत्वाचे दिन एकदा बघून घेऊया. तर एक ऑगस्टला जागतिक स्तनपान सप्ताहाची सुरुवात होते, एक ते सात ऑगस्ट. सात ऑगस्टला राष्ट्रीय हस्तकला दिन. आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन एकोणीसशे बेचाळीसला जे सुरू झालं होतं. नऊ ऑगस्टला ऑगस्ट क्रांती दिन, क्विट इंडिया डे. बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिन. तेरा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय डावखुरे दिवस. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला होता. एकोणावीस ऑगस्ट जागतिक फोटोग्राफी दिन. वीस ऑगस्ट राजीव गांधी जयंती, ज्याला सद्भावना दिन म्हणून साजरा केलं जातं. तर एकवीस ऑगस्टला वरिष्ठ नागरिक दिन आणि एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन, जो मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. बघा, ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. स्मार्ट सिटी इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या शहराने प्रथम स्थान पटकावले आहे? बघा, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. हे जागतिक इंडेक्स आहे, त्याच्यामुळं झुरिच स्वित्झर्लंड असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, राजस्थान पोलिसांनी बायकर्स टोळ्यांना रोखण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? तर या मोहिमेचे नाव आहे ऑपरेशन संस्कार. बायकर्स टोळ्या, ठीक आहे, हुल्लडबाजी करणारे तरुण. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या राज्य सरकारने भारतातील पहिले एकात्मिक जागतिक वित्तीय तंत्रज्ञ तंत्रज्ञान क्षमता केंद्र सुरू केले आहे? तर हे सुरू केलेले आहे कोणत्या राज्याने? ओडिशा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनिश दयाळ सिंग यांची नियुक्ती करण्यात आली. सहावा प्रश्न, व्हायब्रंट व्हिलेज प्रोग्राम कोणत्या मंत्रालयाद्वारे राबविण्यात येतो? तर हा राबविण्यात येतो गृह मंत्रालयामार्फत. चौथा प्रश्न, सॉरी सातवा प्रश्न, अमेरिकेत मांस खाणाऱ्या कोणत्या परजीवीचा पहिला मानवी रुग्ण आढळला आहे? न्यू वर्ल्ड स्क्रूवर्म असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, मांस खाणाऱ्या कोणत्या परजीवीचा पहिला मानवी रुग्ण आढळला आहे? ठीक आहे, पहिला आहे त्याच्यामुळं हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. बघा, आठवा प्रश्न, लिथुआनियाच्या म्हणजे लिथुआनिया नावाचा देश आहे बरं का, हे जरा अवघड अवघड नाव असते त्याच्यामुळे तुम्ही सांभाळून घ्या आणि लक्षात पण ठेवा, है की नाही, कारण अभ्यास तुम्हाला करायचा आहे, माझा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे, मला तर बघून म्हणायचं आहे, तुम्हाला लक्षात पण ठेवायचं आहे. लिथुआनियाच्या नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ही नियुक्ती करण्यात आलेली आहे इंगा रुजेनियन. प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक दोन. बघा, आपण एकदा सगळे महत्वाचे जगातले जे टॉप देश आहेत काही, त्यांचे राजधानी, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि चलन याच्यावर एक नजर टाकू. बघा, युक्रेन, युक्रेनची राजधानी क्यू. हे कॉलम तुम्ही लक्षात ठेवा, मी फक्त बाकीचं घेतो. युक्रेन क्यू, राष्ट्रपती आहे वोलोडिमिर झेलेन्स्की, डेनिस मोही हे आताच पंतप्रधान झाले आणि युक्रेनियन रिव्हिया हे इथलं चलन आहे. Germany Berlin, Frank Walter Steinmeier काय स्टाईनमायर आणि युरो इथलं चलन आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद, आसिफ अली झरदारी राष्ट्रपती, शहबाज शरीफ पंतप्रधान आणि पाकिस्तानी रुपया यांचं चलन आहे.
ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा. सम्राट चार्ल्स तिसरा हा इथला राष्ट्रपती आहे. अँथनी अल्बानीज ऑस्ट्रेलिया हा पंतप्रधान आहे, तर ऑस्ट्रेलियन डॉलर हे तिथलं चलन आहे. डेन्मार्कची राजधानी कोप कोपेनहेगन आणि मेट्टे फ्रेडरिक्सन हे तिथले पंतप्रधान आहे. डॅनिश क्रोन हे तिथलं चलन आहे. संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युनायटेड अरब अमिराती याची राजधानी आहे अबुधाबी. अबुधाबी ही राजधानी आहे. मोहम्मद बिन झायद अल नाहान हा इथला राष्ट्रपती आहे, तर मोहम्मद बिन रशीद अल मक्तुम हे इथले पंतप्रधान आहे, तर दिरहम हे त्यांचं चलन आहे. तर भारताची राजधानी दिल्ली, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, चलन आहे रुपया. फ्रान्सची राजधानी पॅरिस, इमॅन्युएल मॅक्रॉन हे राष्ट्रपती आहे, फॅगवा बायरो हे पंतप्रधान आहे आणि युरो यांचं चलन आहे. बघा, न्यूझीलंडची राजधानी वेलिंग्टन. सम्राट चार्ल्स तिसरा राष्ट्रपती, ख्रिस्तोफर लक्ष्मण हे पंतप्रधान आणि न्यूझीलंड डॉलर हे चलन. बेल्जियमची राजधानी आहे ब्रुसेल्स. सम्राट फिलिप हे तिथले राष्ट्रपती आहे. बार्ट डी फेवर हे पंतप्रधान आहे आणि चलन आहे युरो. मालदीव, आपल्या देशाच्या खाली थोडा टिपक्या टिपक्यांचा जो देश दिसतो श्रीलंकेच्या साईडला किंवा लक्षद्वीपच्या खाली, याची राजधानी माले. मोहम्मद मुइजू हे तिथले राष्ट्रपती, पंतप्रधान तिथं नाही. मालदीवन रुफिया हे तिथलं चल चलन आहे. कॅनडाची राजधानी ऑटावा. सम्राट चार्ल्स तिसरा राष्ट्रपती, मार्क कॉर्नी हे पंतप्रधान आणि कॅनडियन डॉलर हे तिथलं चलन आहे. ठीक आहे. श्रीलंकेची राजधानी जयवर्धनेपुरम, कोटे आणि कोलंबो अशा दोन राजधान्या आहेत. अनुर कुमार दिशनायके हे राष्ट्रपती आहे, तर पंतप्रधान आहे हरिनी अमरसूर्या आणि श्रीलंकन रुपयांचं चलन आहे. बांगलादेशचं चल राजधानी आहे ढाका. मोहम्मद शहाबुद्दीन इथले राष्ट्रपती, पंतप्रधान तिथे नाही आणि बांगलादेशी टाका हे तिथलं चलन आहे. इटलीची राजधानी रोम आणि राष्ट्रपती आहे सर्जिया मत्तेरेला आणि जॉर्जिया मेलोनी मॅडमला तर सगळेच ओळखते, ह्या इथल्या पंतप्रधान आहे. इटालियन लिरा हे इथलं चलन आहे. बघा, इंडोनेशियाची राजधानी आहे नुस्तारा. प्राबोवो सुबियांतो हे इथले राष्ट्रपती आहे, पंतप्रधान इथे नाही. इंडोनेशियन रुपिया आहे चलन आहे इथलं इंडोनेशियन रुपया. इस्रायलची राजधानी आहे जेरुसमेल जेरुसलेम.
राष्ट्रपती आहे आयझॅक हर्झोग आणि बेंजामिन नेतन्याहू हे इथले पंतप्रधान आहे. इस्रायली शेकेल हे यांचं चलन आहे. सिंगापूरची राजधानी आहे, सिंगापूरची राजधानी कोणती? कोलालामपूर. इथं राहिलंय टाकायचं. सिंगापूरची राजधानी आहे कोलालामपूर. कोल्हापूर लिसा नाही तर कोलालामपूर. थर्मन शण्मुगरत्नम, बापरे, थर्मन शण्मुगरत्नम हे इथले राष्ट्रपती आहे. लॉरेन्स वॉंग इथले पंतप्रधान आहे आणि सिंगापूर डॉलर यांचं चलन आहे. युनायटेड किंगडमची राजधानी आहे लंडन. सम्राट चार्ल्स तिसरा इथले राष्ट्रपती आहे. केर स्टार्मर हे पंतप्रधान आहे आणि लंडन, लंडन कुठे डॉलर हे चलन आहे. रशियाची राजधानी आहे मॉस्को. व्लादिमीर पुतीन इथले राष्ट्रपती आहे. मिखाईल मुस्ती मुशिस्तीन इथले पंतप्रधान आहे आणि रशियन रुबल ही यांचं चलन आहे. जपान, राजधानी टोकियो, पंतप्रधान फुमिओ किशिदा, चलन U S A, United State of America, Washington राजधानी, राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प, पंतप्रधान इथे नाही, डॉलर इथलं चलन आहे. बघा, अफगाणिस्तानची राजधानी आहे काबूल. सर्वोच्च नेता आहे हिबतुल्ला अखुंद आता, कारण इथं राष्ट्रपती वगैरे आता नाही, ते दहशतवाद्यांच्या ताब्यात आहे. हसन अखुंद पंतप्रधान, त्यांनी त्यांचं त्यांचं घोषित केलेलं आहे आणि अफगाणी हे चलन आहे. नेपाळची राजधानी आहे काठमांडू. रामचंद्र पौडेल पौडेल हे इथले राष्ट्रपती आहे. के पी शर्मा ओली हे पंतप्रधान आहे. तर नेपाळी रुपा रुपया आहे इथलं चलन. मित्रांनो, आपल्या इकडं बॉलिवूडची जी अभिनेत्री आहे मनीषा कोईराला ही सुद्धा नेपाळच्या राजकीय किंवा हा राजकीय घराण्यातून येते. तिचे वडील, तिचे आजोबा, तिचे पणजोबा हे राजे महाराजे आणि राष्ट्रपती पंतप्रधान राहिलेले आहेत. ही एक नोट लक्षात ठेवा मनीषा कोईराला. ठीक आहे. भूतानची राजधानी आहे थिम्पू आणि पंतप्रधान आहे लोटे त्सेरिंग. बी टी एन इथलं चलन आहे. पेरू नावाचा जो देश आहे दक्षिण अमेरिकेमध्ये, त्याची राजधानी आहे लिमा. दिना बोलुआर्टे नावाच्या राष्ट्रपती आहे आणि सोल तिथलं चलन आहे. चीनची राजधानी आहे बीजिंग. शी जिनपिंग राष्ट्रपती आहे, पंतप्रधान तिथे नाही. रेनमिनबी हे नावाचं या नावाचं चलन आहे. मलेशियाची राजधानी कोला क्वालालंपूर. माफ करा, मी मगाशी सांगितलं सिंगापूरची राजधानी क्वालालंपूर, सिंगापूरची नाही, मलेशियाची राजधानी क्वालालंपूर आहे. राष्ट्रपती आहे राजा इब्राहिम इस्कंदर आणि अनवर इब्राहिम पंतप्रधान आहे. मलेशियन रिंगिट हे मलेशियन रिंगिट हे इथलं चलन आहे. तर सिंगापूरची राजधानी आपली तिथे टाकायची राहिलेली आहे. दक्षिण आफ्रिके दक्षिण आफ्रिका राजधानी केपटाऊन. सिरिल रामफोसा हे राष्ट्रपती आहे, पंतप्रधान इथे नाही. दक्षिण आफ्रिकन रँड हे इथलं चलन आहे. आणि पाकिस्तानचं हे रिपीट झालंय का? हां, इस्लामाबाद, आसिफ अली झरदारी, शाहबाज शरीफ आणि पाकिस्तानी रुपये. अच्छा, सिंगापूरची राजधानी सिंगापूरच आहे. ओके, चलो. तर असे टॉप तीस प्रश्न देश आपण बघितले. पुढचा प्रश्न आपण बघूया. रस्ते सुरक्षा मित्र कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आला आहे? आता अर्थातच या प्रश्नाचे उत्तर प्रश्नातच उत्तर असतं. रस्ते सुरक्षा, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय. ठीक आहे, नितीन गडकरी याचे केंद्रीय मंत्री आहे. फिडे बुद्धिबळ, पुढचा प्रश्न, फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणत्या राज्यात होणार आहे? ठीक आहे, आणि या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा. नो हेल्मेट नो इंधन मोहीम कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? ही सुरू केली उत्तर प्रदेश सरकारने. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. बघा, एन डी बी म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँकचे नवीन उपाध्यक्ष आणि मुख्य जोखीम अधिकारी कोण नियुक्त झाले आहेत? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर राजीव रंजन. प्रश्न क्रमांक तेरा, राष्ट्रीय क्रीडा दिन दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? तर याची थीम आहे एक घंटा खेल के मैदान. आणि चौदावा प्रश्न बघा, तिसरी आंतरराष्ट्रीय युवा बौद्ध विद्वान परिषद दोन हजार पंचवीस कुठे झाली? तर ही झाली दिल्ली या ठिकाणी. आणि आजचा आपला शेवटचा, हा नाही, शेवटचा प्रश्न बघण्या अगोदर आपण बघूया वेगवेगळ्या शिखर परिषदा आणि त्या कुठे झाल्या. ठीक आहे, तर बघा, जैवविविधता शिखर परिषद कॅली कोलंबिया या ठिकाणी. आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस झाला जयपूर. जी सेवन सरकारची सरकार प्रमुखांची पहिली बैठक नेपल्स या शहरामध्ये इटली या ठिकाणी झाली.
तर जागतिक शाखा शिखर शिक्षण शिखर परिषद दोन हजार पंचवीस दिल्ली या ठिकाणी झाली. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोस. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद दोन हजार पंचवीस रॉटरडर रॉटरडॅम, नेदरलँड. भारत आधात्री सहकार्य परिषद सौदी अरेबिया. अन्न महोत्सव दोन हजार पंचवीस नवी दिल्ली. ठीक आहे. C O P thirty three summit दोन हजार पंचवीस भारत. त्रेचाळीसवी खाडी सहकार्य परिषद दोन हजार पंचवीस ओमान. वर्ल्ड बिझनेस आणि एंटरटेनमेंट समिट दोन हजार पंचवीस भारत. जागतिक अंतराळ सहयोग शिखर परिषद दोन हजार पंचवीस नवी दिल्ली. ग्लोबल कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एक्स्पो आणि कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस दुबई. आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया दोन हजार पंचवीस सिंगापूर. सर्वसमावेशक भारत शिखर परिषद दोन हजार पंचवीस नवी दिल्ली. इंडिया दोन हजार पंचवीसची तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्ली. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद पंचवीस नेदरलँड. हे रिपीट झालं I think. हां. एकोणीसवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा. अकरावी वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडा. दोन हजार पंचवीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारत. ठीक आहे. बॉन हवामान बदल परिषद दोन हजार पंचवीस जर्मनी. पाचवी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुणे. एकोणपन्नासवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली. बॉम्बे नीट फेक दोन हजार पंचवीस मुंबई. Global investor summit Lucknow. I G F Saudi Arabia. पहिला आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय महोत्सव नवी दिल्ली, सॉरी, साहित्य महोत्सव. सॉल ऑटोमोटिव्ह इंटरनॅशनल समिट दोन हजार पंचवीस हैदराबाद. भारत आधात्री सहकार्य परिषदा सौदी अरेबिया. अष्टम भारतीय राजनय परिषद दोन हजार पंचवीस नवी दिल्ली. इंडक्स एक्स समिट दोन हजार पंचवीस कॅलिफोर्निया. साऊथ लीडर समिट दोन हजार पंचवीस अमेरिका. हां, हे झालेलं आहे. महत्त्वाचं का याच्यामध्ये? ठीक आहे. सहावे जागतिक साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे. नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे. तर शेवटचा प्रश्न बघूया. आजचा व्हिडिओ खरं तर खूप मोठा झालेला आहे, कारण डाटा पण आपल्याकडे खूप मोठा आलेला होता. ठीक आहे ना? चला, तर पंधरावा प्रश्न, एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? आणि याचं उत्तर आहे मेजर ध्यानचंद. व्हिडिओ ऑलरेडी मोठा झाला आहे, त्यामुळे आज आपण इथेच थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.